नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात maharashtra news, आपल्या मातीतलं आपलं चॅनल. तर आजचा आपला विषय आहे आमदार जयंत पाटील हे गोपीचंद पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करीत आहेत का? आता राजकीय रंगभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर हे नाव अक्षरशः हेडलाईन्सवर वाचताना दिसत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात थेट बोलताना पडळकरांना टीकेचा सामना करावा लागत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या या वक्तव्याचा सर्वच पक्षांनी जाहीर निषेध केला. असे जरी असले तरीही आमदार जयंत पाटील यांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता शांत राहणे पसंत केलेले आहे. त्यामुळे आमदार जयंत पाटील हे गोपीचंद पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करीत आहेत का अशा प्रकारच्या चर्चांना आता राजकीय रंगभूमीवर उधाण आलेलं आहे. मंगळसूत्रापासून सुरू झालेले हे राजकारण आता थेट वडिलांवर आरोपांपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. असे जरी असले तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पडळकरांचे कान टोचले तरीही पडळकरांचा माफी मागण्यास सक्त विरोध आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात हे राजकारण नेमकं कोणत्या वळणावर जाणार याची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेली आहे. पडळकरांची आक्रमकता समजून घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास या ठिकाणी पाहावा लागेल. तर पडळकरांना शून्यातून सुरुवात करावी लागली, त्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि जयंत पाटील यांच्यावर थेट लक्ष केंद्रित करणे ही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट ठरलेली होती. टीकेमुळे पडळकर पुढे आले, चर्चेत राहिले आणि परिषद सुद्धा मिळाली. त्यामुळे आता ते गप्प बसणार नाहीत, तर टोकाचे वक्तव्य, आक्रमक बोलणे आणि लव जिहाद सारखे विषय हाताळणे अगदी त्यांच्या व्यक्तिमत्वाचाच एक महत्त्वपूर्ण भाग ठरलाय, जे भाजपला सुद्धा हाताळण्यात अवघड गेल्याचे दिसले. दरम्यान महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी किंवा जयंत पाटील यांच्या समर्थकांनी कडकडीत बंद ठेवला होता. त्यामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात आली, रास्ता रोकोही करण्यात आला. सांगलीत जयंत पाटील यांच्या समर्थनार्थ मोठमोठे दिग्गज येऊन आमदार गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेलाही आपल्याला पाहायला मिळालेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पडळकर चर्चेत नव्हते, परंतु आता सर्व चॅनल्सवर फक्त आणि फक्त पडळकरच दिसत आहेत. लोक टीका करतील, चर्चा करतील, परंतु लक्षात ठेवलं जाईल की राजकारणात रिलेव्हंट राहणं हे किती महत्त्वाचं आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला पाहण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे पडळकर शांततेत राहून बॉम्ब फोडत आहेत का, आणि जर ते बॉम्ब फोडत आहेत तर त्याचा फायदा होणार की तोटा, आणि तो कोणाला. राजकारणातील हे चित्र सांगतं की पडळकरांची आक्रमकता आणि जयंत पाटील यांचा स्थिर प्रवास या दोन्हींचं अगदी तुलनात्मक महत्त्व आहे. तर तुमच्या मते पडळकर शांततेत बॉम्ब फोडत आहेत का आणि या बॉम्बचा फायदा होणार की तोटा? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. त्याचप्रमाणे नवनवीन बातम्यांसाठी, अपडेटसाठी आपला maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.